असं म्हणतात, आठवण बरेचदा वस्तूंमध्ये सुद्धा असते. एखाद्या स्त्रीला जर तिच्या आईने दिलेली साडी असेल तर ती तिला कायमच जपावीशी वाटते. पण जेव्हा तिचं कापड जीर्ण होतं तेव्हा काय? ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधलं वेदिका कांबळे ताई आणि त्यांच्या बचत गटातल्या महिलांनी. इतकंच नाही तर कापल्यानंतर उरलेल्या चिंधीपासून सुद्धा त्यांनी आकर्षक तोरणं, सुंदर ज्वेलरी आणि साड्यांचे कव्हर्स बनवायला सुरुवात केली. लोकांची आपुलकीची हरवत चाललेली आठवण जपण्याचं काम त्यांनी केलं. आणि हे प्रोडक्ट्स पाहिल्यावर खरंच असं वाटतं, गार्बेज गोज गॉर्जेस.
नमस्कार, मी सौ वेदिका विनय कांबळी. मी गेली आठ वर्ष उन्नती महिला बचत गट चालवत आहे. हा बचत गट एस विभाग महानगरपालिके अंडर येतो. सुरुवातीला आम्ही अगदी दहा बायका काम करत होतो आणि आज आमच्या बरोबर तीस बायका जोडलेल्या गेलेल्या आहेत. टाकावलेला फॅब्रिक असतं, जसं टेलरिंगचं असेल किंवा आम्ही एखादी प्रोडक्ट बनवलं, जसं आम्ही तोरण बनवतो, कंदील बनवतो, तर त्यातनं जे उरलेला प्रोडक्ट असतो, उरलेला कापड असतो, त्यातनं आम्ही एटी फोर प्रोडक्ट्स करायला लागलो. प्रत्येक महिलेमध्ये कुठली ना कुठली एक कला कलागुण आहे, ती कलागुण तुम्ही ओळखा आणि त्यातनं व्यवसाय सुरू करा. आणि व्यवसाय सुरू केल्यानंतर तुम्हाला तर नगरपालिका तुमच्या पाठीशी तर आहेच. हीच गोष्ट तुम्ही लक्षात घेऊन स्वतः आत्मनिर्भर व्हा.
खरंच ताई, आपलं कार्य कौतुकास्पद आहे. टाकाऊ वस्तूंपासून तुम्ही सुंदर अशा टिकाऊ वस्तू बनवल्यात. आपल्या कलेचा योग्य तो वापर केलात आणि त्याचसाठी विविध सामाजिक संस्थांनी आपल्या पाठीवर कौतुकाची थाप कायमच दिली. बृहन्मुंबई महानगरपालिकेने आपणास प्रोत्साहन दिले, अनुदान दिले आणि त्याचबरोबर आपण बनवलेल्या उत्पादनांसाठी बाजारपेठ उपलब्ध व्हावी म्हणून विविध ठिकाणी मोफत स्टॉल्सही दिले. आपलं कार्य असंच उत्तरोत्तर वाढत राहो. आपण आणि आपल्या महिला स्वतःच्या पायावर आत्मनिर्भर म्हणून अशाच उभ्या राहोत, ह्याच सदिच्छा.